स्वामी समर्थ सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामींच्या आशीर्वादाने पूर्ण व्हाव्यात हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिवलीलामृत पारायण कसे करायचे आणि त्याचे काय नियम आहेत आणि ते का करावे त्याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की ऐका, कारण श्रावण महिना आता सोमवारपासून चालू होणार आहे आणि हा श्रावण महिना म्हणजे भगवान शंकरांना प्रिय श्रावण महिना आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये जास्तीत जास्त लोक भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी व्रत वैकल्य करतात आणि त्यातीलच एक म्हणजे हे शिवलीलामृत चे पारायण. या श्रावण महिन्यात भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर असावी, आपले दुःख, रोग की चिंता हटावी यासाठी पुराणामध्ये श्रावण महिन्याच्या पर्वकाळात शिवलीलामृताच्या पोथीचे पारायण करण्यास सांगितले आहे. हे पारायण केल्याचे काय फळ मिळते व या श्रावण मासाच्या पर्वकाळात हे पारायण कसे करावे याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. तर शिव म्हणजेच देवांचे देव महादेव अर्थात भगवान शंकर हे कलियुगात श्रेष्ठ देवता मानले गेले आहे आणि याचा वेद आणि पुराणात उल्लेख सापडतो. मनुष्य जन्म घेतलेला प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख संकटे असतातच. याच दुःख संकटातून आयुष्याची वाट सापडून योग्य दिशा मिळावे, आपले जीवन स्वार्थ सार्थ व्हावे यासाठी भगवान शंकरांना शरण जावे आणि यासाठी श्रावण महिन्याच्या या पवित्र पर्वात शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे असे संत महात्मे सांगतात. तर या शिवलीलामृत पोथीच्या पंधराव्या अध्यायापैकी प्रत्येक अध्यायात आपल्याला जीवनातील प्रत्येक प्रत्येक प्रश्नाची उत्तरे मिळतात. प्रत्येक अध्यायातून नेमके काय फळ फळ मिळते ते मी तुम्हाला सांगते बघा. तर भगवान शंकराची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे. शिवलीलामृत पोथीचा पहिला अध्याय वाचला असता आपल्याला आपल्या सद्गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होतात. दुसऱ्या अध्यायात आपल्याला शिवभक्तीची अनुभूती प्राप्त होते. तिसऱ्या अध्यायातून आपल्याला पापाचे क्षालन होऊन जीवनाला सन्मार्गाची दिशा मिळते आणि चौथ्या अध्यायाचे अध्यायाचे शिवपूजनाचे यथोचित फळ प्राप्त होऊन आपल्यावर येणारी आपत्ती टळेल. पाचव्या अध्यायातून आपल्याला येणारी संकटे, आपल्यावर जी संकटे येतील ती दूर होतील व आपले गतवैभव आपल्याला पुन्हा मिळेल. तर सहाव्या अध्यायाचे पठण केल्यानंतर स्त्रियांचे अकाली वैधव्य टळते, त्यांना उत्तम आरोग्याची प्राप्ती होते. सातव्या अध्यायाचे पठण केल्यास शिवशंकराची कृपा होऊन मृत्यूवर मात करता येईल.
आठव्या अध्यायातून संकटे, शारीरिक व्याधीतून सुटका मिळेल. तर नवव्या अध्यायातून पूर्वजन्मीची स्मृती होऊन या जन्माचा उद्धार होईल. तर दहाव्या अध्याय पूर्ण झाल्यानंतर उमा महेश्वराच्या कृपेने प्रिय व्यक्तीची प्राप्ती होऊन जीवनाला एक नवी दश दिशा मिळेल. तर अठराव्या अध्यायानंतर अपमृत्यू टळेल, हितशत्रूंचे बळ कमी होईल, प्रतिष्ठा मानसन्मान वाढेल. तर बाराव्या अध्यायानंतर आपल्या कुटुंबातील मृत आत्म्यांना सद्गती प्राप्त होईल, परिवारातील भूत पिशादी बाधा नष्ट होईल. तेराव्या अध्यायातून अध्यात्माची गोडी लागेल, अडचणी अडकलेली कामे मार्गी लागतील. चौदा अध्यायातून गुरुकृपा लाभेल, यासोबत विद्येची प्राप्ती होईल. तर शिवलीला अमृतातील पंधरावा अध्याय हा कथेचा सार आहे. या अध्यायाच्या पठणाने पोथीच्या पारायणाची सांगता होईल व आपण केलेले पारायण सुफळ व संपूर्ण होईल. तर हे पारायण कसे सुरू करायचे? तर कोणत्याही सोमवारी सकाळी किंवा सायंकाळी शंकराच्या मंदिरात जाऊन किंवा आपल्या घरातील शिवपिंडीवर अकरा बेलाची पाने पिंडीवर व्हावी व शंकराचे यथाशास्त्र दर्शन घेऊन मी भगवान शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान, आनंद प्राप्त करण्यासाठी शिवलीलामृत पोथीचे सात दिवसात पारायण करणार आहे. तरी हे सर्व भगवान श्री शंकरांनी कृपा करून पूर्ण करून घ्यावे असे प्रार्थना करायची व तेथे किंवा स्वतःच्या घरी जाऊन रात्रीच्या भोजनापूर्वी शिवलीलामृत पोथीचे पारायण करावे. तर तुम्हाला जर मंदिरात शक्य असेल तर तुम्ही मंदिरात करू शकता किंवा जर मंदिरात शक्य नसेल तर तुम्ही घरामध्ये हे सात दिवसाचं पारायण करू शकता. आणि रात्री तुम्ही जेवण करता त्या जेवणाच्या अगोदर म्हणजे संध्याकाळी सात वाजता तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता आणि सोमवारपासून सुरुवात करायची आहे. जर पहिल्या सोमवारपासून तुम्ही करू शकत असेल तर पहिल्या सोमवारपासून करू शकता किंवा दुसऱ्या किंवा तिसऱ्या, म्हणजे तीन सोमवार तुम्हाला मिळू शकतात. आणि या तीन सोमवार तुम्ही एकदा तरी या महिन्यात, श्रावण महिन्यात हे पारायण नक्की करा. तर ते पारायण कसे करायचे? तर रोज दोन अध्यायाचे पारायण, रोज दोन अध्याय, सोमवारी पहिला अध्याय, दुसरा अध्याय, मंगळवारी तिसरा, चौथा, असे क्रमाने दोन दोन अध्याय रोज वाचायचे आणि रविवारी तेरा, चौदा आणि पंधरा या तीन अध्यायाचे पारायण करायचे. या तीन अध्यायाचे पठण करायचे आणि मग हे सात दिवसाचे तुमचे पारायण पूर्ण होते. आणि भगवान शंकर खूप भोळे आहेत आणि जी तुमची मनापासून जी भक्ती कराल ती त्यांना आवडतेच आणि याचा अनुभव तुम्हाला हे पारायण केल्यानंतर नक्कीच येईल. आणि रोज तुम्ही दोन अध्याय वाचताना त्यानंतर तुम्ही एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा.
आणि त्याच्यानंतर हे सात दिवसाचं पारायण झाल्यानंतर म्हणजे सोमवारपासून चाला चालू केल्यानंतर तुमचं रविवारी संपणार. आणि मग रविवारी तुम्ही काय करायचं, या पारायणाची सांगता कशी करायची, तर हे पारायण संपल्यानंतर तुम्ही शंकराच्या मंदिरात जायचं आणि तिथे तिथं तुम्ही यथाशक्ती तुम्ही तिथं तांदूळ आणि दक्षिणा ठेवायची. आणि शिवभक्त ब्राह्मणाला म्हणजे आता भगवान शंकराच्या मंदिरामध्ये जे ब्राह्मण असतात किंवा साधू असतात त्यांना तुम्ही दक्षिणा द्या आणि पांढरे शुभ्र वस्त्र त्यांना दान करा. आणि याच दिवशी तुम्ही गरजू व्यक्तींनाही यथाशक्ती दान करू शकता. तर अशा प्रकारे साध्या सोप्या पद्धतीने हे पारायण करायचे आहे. आणि पारायण हे कधीही मोठ्याने मनातल्या मनात वाचायचं नाही, मोठ्यानं वाचन करायचे. आणि पारायण जो ज्यावेळी आपण वाचतो त्यावेळी ते वाचन होईपर्यंत इतर कोणाशीही मध्येच बोलायचं नाही. तसेच हे पारायण चालू असताना तुम्ही अखंड दिवा लावायचा असतो आणि या पारायण काळात तुम्ही सात्विक आहार घ्यायचा आणि कांदा लसूण वर्ज्य करायचा. आणि शेवटच्या दिवशी पुरणपोळी, दही भात असा नैवेद्य पोतीला दाखवायचा, भगवान शंकरांना दाखवायचा. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर पारायणानंतर एक नवी पोती शिवभक्ताला दान करायची, म्हणजे शिवलीलामृताची जी पोती असते ती तुम्ही दान करावी. तर अशा प्रकारे हे सात दिवसाचे शिवलीलामृताचे पारायण नक्की करा आणि भगवान शंकरांची कृपादृष्टी तुमच्यावर नक्की होईल. ज्या काही तुमच्या इच्छा असतील त्या नक्की पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.